नवरात्र उत्सवानिमित्ताने दापूर येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नवरात्र उत्सवानिमित्ताने दापूर येथे मातोश्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व स्पर्श हॉस्पिटल सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य सर्व रोगनिदान शिबिर नीलकंठेश्वर नवरात्र उत्सव मंडळ दापूर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलं. या आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टर गणेश सांगळे अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर योगेश आव्हाड बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर अश्विनी सांगळे स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर अंकुश आव्हाड दंतरोग तज्ज्ञ, डॉक्टर मनीषा आव्हाड त्वचारोग तज्ज्ञ, डॉक्टर रोहिणी आव्हाड आयुर्वेदिक उपचार, doctor Pranav Deore M D medicine surgeon अशा डॉक्टरांनी सहभाग घेतला. अस्थिरोग, लहान मुलांचे आजार, स्त्रीरोग, त्वचारोग, दातांचे आजार, मधुमेह, किडनी आजार, मेंदूविकार, पोटाचे आजार, उच्च रक्तदाब, आयुर्वेदिक उपचार या सर्व आजारांवरती तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे तपासणी करून प्राथमिक उपचार करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये आरोग्य तपासणी व औषधांचंही मोफत वाटप करण्यात आलं. शेतकरी वर्ग, ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले यांनी या शिबिरात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सर्व रोगनिदान महाआरोग्य शिबिरामध्ये जवळपास दोनशेच्या वर रुग्णांनी सहभाग घेऊन आरोग्य तपासणी केली. यावेळी मातोश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व स्पर्श हॉस्पिटल सिन्नर यांच्या सर्व डॉक्टर व नर्स, आरोग्य कर्मचारी यांचा श्री नीलकंठेश्वर नवरात्रोत्सव मंडळ यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सोमनाथ आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य Mhalushet Kedar, school committee chairman Shriram Awhad, Prabhakar Darade, Ashok Sable, Samrat Awhad, माजी चेअरमन दत्तू आव्हाड, अशोक आव्हाड, वसंत आव्हाड, पोपट खापरे, यादव काकड, श्री नीलकंठेश्वर नवरात्रोत्सव मंडळाचे अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष योगेश आव्हाड, त्याचबरोबर निवृत्ती मुरलीधर आव्हाड, सुभाष आव्हाड, सागर बोडके, रवींद्र आव्हाड, मारुती बोडके, संपत एस के, योगेश तोंडे, भाऊसाहेब कांदे, भगवान गारे, कैलास आव्हाड, मयूर पवार, सुनील आव्हाड, ऋषिकेश शिंदे, सोयल सय्यद, सचिन आव्हाड, शहाबाज सय्यद, रामदास आव्हाड, सागर शिंदे, रमेश कांगणे, संजय साबळे, गणेश मचकुले, बंडू मोरे, अजय आव्हाड, साहिल सय्यद, रोहित कांगणे यांनी शिबिर यशस्वीतेसाठी मेहनत घेतली.
उत्सवाचा दुसरा दिवस आहे आणि निळकंठेश्वर म- मंडळातर्फे आपण आज इथे सर्व रोग निदान शिबिरासाठी जमलेलो आहोत. सिन्नर येथून मी स्वतः मातोश्री हॉस्पिटलतर्फे आणि स्पर्श हॉस्पिटलची पूर्ण टीम इथे आज आम्ही कॅम्पसाठी आलेलो आहोत. गावकऱ्यांशी तसा मागील पंधरा वर्षापासूनचा जुना संबंध ट्रीटमेंटमार्फत बऱ्याच आलेलाच आहे, पण या कॅम्पच्या निमित्तानं एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आम्ही इथे येत आहोत. लोकांचं प्रेम आणि उत्साह इथे बखाणण्याजोगा असतो, यासाठी मी सर्वांचा ऋणी आहे. या सामाजिक कार्यामध्ये आमचं जे योगदान आहे ते आम्ही देतच राहू. लोकांना जेवढी मदत करता तेवढा प्रयत्न आम्ही करत राहू. आणि आजचा हा कार्यक्रम जो काही आयोजित केला आहे त्यासाठी निळकंठेश्वर मंडळा निळकंठेश्वर मंडळाचे जे काही सदस्य आहेत, माननीय योगेश आव्हाड व इतर त्यांचे सहकारी, या सर्वांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत.
आज नवरात्रोत्सवानिमित्त श्री नीलकंठेश्वर नवरात्रोत्सव मंडळ दापूर यांच्यातर्फे दापूर येथे मेडिकल कॅम्प ऑर्गनाईज केला होता. त्यासाठी मातोश्री हॉस्पिटलमध्ये डॉक्टर गणेश सांगळे व टीम, तसेच आमच्या स्पर्श हॉस्पिटलमधून मी स्वतः doctor Yogesh Awhad, doctor Ankush Awhad, doctor Manisha, doctor Rohini Awhad यांनी सगळ्यांनी मिळून इथे सेवा दिली. तसंच सर्व ग्रामस्थांचे खूप खूप आभार. तसंच मंडळातर मंडळाकडून योगेश आव्हाड यांनी खूप सहकार्य केलं, कॅम्प घेण्याकरता बहुमोल मदत केली, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार.
आज शुक्रवार चार तारीख, आज दापूर येथे नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मातोश्री हॉस्पिटल आणि स्पर्श हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज दापूर येथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी दापूर गावातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, चांगल्या प्रकारे यशस्वी झालं. मी परत पुन्हा एकदा या मातोश्री हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर्स आणि स्पर्श हॉस्पिटलचे डॉक्टर्स यांचे मी नीलकंठेश्वर मित्र मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आभार मानतो. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी नागरिकांचे म- मंडळाच्या वतीनं आभार मानतो.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, नाशिक.